नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रगती अभिजित पालके. माझ्या शाळेचे नाव जी.प. कन्या प्राथमिक शाळा परंडा, इयत्ता चौथी. आज मी या ठिकाणी आम्हालाही हवाय मोबाईल नाट्यछटा सादर करीत आहे. माझं एकदा ऐक नाही, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणाली? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितलं तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काही बोलू नकोस हं. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाची कामं असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं, खूप धमाल करूया. हो, सगळ्यांना आताच फोनवर सांगते. बाय. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच सरांची बोलणे ऐकावी लागतात. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करतात तसा शाळेत सरांना फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येईल शाळेत. Thank you sir. खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी तू नाही का सांगितलं बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? अगं, माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू. नक्की. आजी, तू नकोस आईवर रागूस. काय म्हणतेस, तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं, मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं. आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी आमच्या हातात मोबाईल. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते. Thank you.